टोमॅटोची लाली फिकी, दर घसरल्याने फटका. पारंपरिक पिकातून मिळत असलेल्या अत्यल्प उत्पादनामुळे अनेक शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड करून रात्रंदिवस कष्ट करत टोमॅटो पीक घेतले. मात्र तोडणी करून बाजारात येताच मिळत असलेल्या 5-10 रुपये दराने टोमॅटोची लालीच फिकी झाली. नाशिक जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी टोमॅटोची लागवड केली. मशागतीपासून ते तोडणीपर्यंत मोठा खर्चही केला. वन्य प्राण्यांकडून नुकसान होऊ नये म्हणून डोळ्यात तेल घालून, जीव धोक्यात घालून पिकांची राखणही केली. यामुळे लागवड क्षेत्र टोमॅटोच्या लालीने भरून गेले. दोन पैसे पदरात पडतील या आशेने टोमॅटोची तोडणी केली. मात्र बाजारात विक्रीसाठी दाखल करताच शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाल्याचे दिसून आले. कष्ट करून पिकवलेल्या टोमॅटोला 5 ते 10 रुपये प्रति किलो एवढा भाव मिळत आहे. टोमॅटोला कवडीमोल भाव मिळत आहे. यामुळे शेतकरी नाराज होत असले तरी ग्राहकांमध्ये मात्र कमी दरात टोमॅटो मिळत असल्याने समाधान दिसून येत आहे. एकीकडे निसर्गाचे संकट, विविध कीड रोगांचा प्रादुर्भाव, वन्य प्राण्यांचा ऱ्हास असताना दुसरीकडे मात्र पिकांना कवडीमोल भाव मिळत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. नाशिक खबरसाठी सुदाम हळदे, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.